पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, पराभव पहिल्यांदा मनात होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात ती रणात जिंकूच शकत नाहीत आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात ती रणात पराभूतच होऊ शकत नाहीत. मासाहेबांनी मन घडवलेलं, कारण नाही सांगायची, अजिबात नाही. पुढे चालायचं, लढायचं, भिडायचं आणि जिंकायचं, बस. घडवावं लागतं. या जगात बाहेरून आम्हाला कुणीही मर्यादा घालू शकत नाही. या जगात बाहेरून कुणीही आम्हाला बंधनं घालू शकत नाही. या जगात बाहेरचा कुणीही आम्हाला पराभूत करू शकत नाही. एक गोष्ट कायम लक्षात असू द्या, तुमचा पराभव या जगात दुसरा कुणीही करू शकत नाही. तुमचा पराभव फक्त तुम्हीच करू शकता. या जगात दुसरा कुणीही तुम्हाला विजयी करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला विजयी करू शकता. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे.